कधी ना मग एखादा हिंदी चित्रपट लागायचा, पण दर शनिवारी तो चित्रपट पाहण्याचा एक वेगळा आनंद होता त्या काळामध्ये. मांडी घालून म्हणजे असं की तो काळ असं शहात्तर सत्याहत्तरचा किंवा त्याच्यानंतर त्यांची ते त्या शाळेमध्ये होतेच. मी आम्ही त्या मी पंच्याहत्तरला मॅट्रिक झालो, जुनी अकरावी होती त्यावेळी. पण तो एक शाळेमध्ये जो आनंद वेगळा होता पाहण्यामध्ये. आता कोणी बसणार का मांडी घालून? आता तर इथं आपण इतकं सुंदर व्यवस्था झालेली आहे सिनेप्लेक्समध्ये, आम्हाला असं वाटलं की इथंच थांबून राहावं. अप्रतिम साऊंड सिस्टीम आहे डॉल्बीची, किंवा आता तंत्रज्ञान बदललंय, ज्याचा उल्लेख माननीय आशिष शेलार साहेबांनी केला, माननीय जयकुमार साहेब जयकुमार गोरे साहेबांनी केला. खरं किंवा करीर साहेब म्हटली ती गोष्ट बरोबर आहे की एक वेगळ्या आनंदाच्या विश्वात आपण गेलं पाहिजे. रोज तेच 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 तेच, हा गेला तो गेला तो आला तो गेला, वाळूचे ट्रक पकडले, याचे ट्रक पकडले, ते ऐकावं लागतं आपल्याला. आपला जिल्हा प्रसिद्ध त्यासाठी मला माहिती आहे ना, वाळूचे ट्रक आहेत, क्रशरच्या गाड्या आहेत, म्हणजे सोलापूर फार प्रसिद्ध आहे. तुम्हाला फार मोठी जबाबदारी येतात जयकुमार. नाही, कुमार आशीर्वाद जरी असले तरी शेवटी त्यांना मागे म्हटलं दुर्लक्ष करा जरा थोडंसं, गाड्या चालू द्या, काही फरक पडत नाही ते. आपले लोक आहे सगळे. हा हा हा.
कोण कुमार आहे?
<laughs> परंतु या सगळ्या झकाझकीमध्ये केव्हा तरी एकदा एक सुंदर चित्रपट पाहावा. तंत्रज्ञान एवढं पुढे गेलेलं आहे. त्याचा उल्लेख शेलार साहेब म्हटले की आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून एक सगळं विश्वच बदललेलं आहे. आणि त्यानिमित्तानं हे जुन्या काळच्या सगळ्या कल्पना ज्या होत्या थिएटरच्या वगैरे सगळ्या संपल्या.